नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अशी छान अशी एक रेसिपी बनवणार आहोत आणि युनिक अशी आहे आणि पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. खूप सुंदर अशी रेसिपी येणार आहेत आणि लहान मुलांना काही भाज्या लहान मुलं काही खात नाही तर लहान मुलांसाठी खूप सुंदर अशी ही आपली एक रेसिपी येणार आहे. तर चला तर मग आपण आजचा रेसिपीला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आज म मैत्रिणींनो, आज आपल्याला वेगळ्या प्रकारची रेसिपी करायची आहे. तर याला चक्की, डांगर किंवा काही ठिकाणी काशीफळसुद्धा म्हटलं जातं. तर हे लाल काशीफळ आहे किंवा डांगर आहे, तर हे घेतलेलं आहे आपण, त्याची बारीक चिरून घेतलेलं होतं, त्याची छान अशी भाजी करून घेणार आहोत. तर इथे लसूण लसूण घेतलेला आहे, थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची लसूणचा ठेचा करून घेतलेला आहे आणि फोडणीला थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे आणि छान असं कढीपत्ता टाकलेला आहे आणि खमंग अशी ही फोडणी तयार करू. तर छान अशी ही आपण भाजी जशी करतो, आपण बटाट्याची भाजी जशी करतो तशी बटाट्याची भाजीसारखी आपण इथे ही भाजी करून घेणार आहोत. छान याच्यात जर तुम्हाला वाटलं तर थोडी तीळ टाकू शकतात किंवा बडीशोप टाकू शकतात. बडीशोपसुद्धा टाकली तरी खूप छान येते, पण मला ही डब्याला पण पाहिजे होती आणि मला जे रेसिपी करायची आहे त्याच्यासाठी अशी भाजी तयार झालेली आहे. आपली न पाणी टाकता ही भाजी अशी पटकन शिजून तयार होते. त्याच्यानंतर आपण ही भाजी तयार झाली, त्याच्यानंतर मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं. तर आम्ही आधी पोळ्या केलेल्याच होत्या, त्याच्यातच आता इथे गव्हाचं पीठ घेतलं. आधी थोडासा माझा गव्हाच्या पिठाचा गोळा मळलेलाच होता, पण मी त्याच्यात अजून थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि आपल्याला दोन आणि मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर याच्यात हळद टाकू शकतात, ओवा टाकू शकतात आणि थोडंसं मोहन म्हणून तेल टाकलेलं आहे आणि छान असा आपण घट्टसर आता हा गोळा मळून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी बघा असं मूठ वळेल असं छान असं घट्ट, हे बघा अशा पद्धतीने आपण इथे याच्यात मोहन टाकून घेतलेला आहे आणि छान असा हा घट्टसर गोळा. तर तुम्हाला मी जास्त काही दाखवलेलं नाही आहे पीठ मळताना, तर हा घट्टसर असा गोळा मळून झालेला आहे. तो पाच ते दहा मिनटं आपण बाजूला ठेवणार आहोत, थोडासा मुरू देणार आहोत, असा घट्टसर गोळा मळणार आहोत आणि असा छान असा हा गोळा मळून झाल्यावर तर आपल्या दोन पोळ्या होतील एवढं आपल्याला रेसिपी करायची आहे आणि हा इथे पाच मिनटं असा मुरवून ठेवणार आहोत. त्याच्यानंतर इथे आपण एक पोलपाट लाटणं घेतलेलं आहे. त्याच्यात आता हे जेवढे ते दोन एक गोळा होता त्याच्यात असे दोन आपण जेवढ्या पोळ्या करतो तशी पोळी तयार लाटून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने ही पोळी तयार करून घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपण इथे ही छान अशी एक पातळ अशी पोळी लाटून घेणार आहोत आणि खूप सुंदर रेसिपी येणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर असा येणार आहे आणि लहान मुलांना आवडीने हा पदार्थ खातील असा हा पदार्थ येणार आहे. तर बघा असं आपण एक अशी पातळसर अशी पीठ लावून ही एक अशी पोळी लाटून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने आपण ही पूर्ण पोळी अशी लाटून घेतली. तर बघा अशी पातळ अशी आपण जशी पोळी लाटतो तशी पातळ अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आणि आता आपण ती दुसरी एक अजून एक पोळी लाटून घेणार आहोत. या ठिकाणी अजून एक पोळी लाटून घेत आहोत. परत आपण एक दुसरी पोळीसुद्धा त्याच पद्धतीने लाटून घेणार आहोत. तर तुम्हाला याच्यात ओवा टाकायचे असतील तर ओवा टाकू शकतात, आणि पण मी ओवा टाकलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ओव्याची पण खूप सुंदर टेस्ट येते. तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी थोडंसं पीठ लावून आणि आपण ही पोळी तर पोळी लाटून झाल्यानंतर ह्या ठिकाणी आता आपण जी भाजी केलेली होती काशी फळाची किंवा डांगराची, तर ती भाजी आपण त्या पोळीवर छान अशी पसरून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण हाताच्या साहाय्याने पूर्ण ही भाजी अशी पसरवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण ही पूर्ण भाजी पोळीवर अशी पसरवून घेतलेली आहे. आणि पटकन होणारी भाजी, आपली भाजी जरी उरली, काशी फळाची जरी भाजी उरली तरी तिचं असं आपल्याला ही अशी छान अशी ही रेसिपी तयार करता येणार आहे. त्याच्यानंतर बघा आपण दुसरी जी पोळी केलेली होती ती त्याच्यावर आपल्याला टाकून घ्यायची आहे.
आता त्याच्यावरून आपल्याला ही दुसरी पोळी अशी छान अशी आपण टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं हाताने दाबून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी परत आपण थोडंसं पीठ टाकलं आहे, कारण खाली लागू नये म्हणून आपण थोडं पीठ टाकून घेतलं आहे. तर एक चाकू घेतला आहे, चाकूने आपण हे जे आहे हे साईडचे कट करून घेतले आहे, ते बाजूला टाकायचे नाही, ते सुद्धा आपल्याला कामात येणार आहे. तर हे असे आपण इथे असा चौकोनी तुकडा तयार करून घेणार आहोत. तर बघा या अशा पद्धतीने आपण इथे हा चौकोनी असा तुकडा तयार करून घेत आहोत. तर हे बघा, आणि असे सरळ सरळ कापून घ्यायचे आहेत, अगदी सरळ सरळ मस्त असं कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी असे चौकोनी तुकडे करायचे आहेत. बघा असे चौकोनी आपल्याला इथे तुकडे करायचे आहेत.
असे छान असे हे आपण इथे चौकोनी असे तुकडे करून घेतलेले आहेत. बघा आपले छान असे हे तुकडे तयार झालेले आहेत. तर हे बघा, हे दोन टोकं आपल्याला ह्या ठिकाणी असे जोडायचे आहे आणि हा दुसरं टोकसुद्धा आपण असं जोडणार आहोत आणि सगळे अशा पद्धतीने आपण इथे करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे सगळे असे करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी बघा असे हे दोन टोकं जोडायचे आहेत, त्याच्यानंतर हे दोन टोकं आपल्याला इथे जोडायचे आहेत आणि सगळे असे छोटे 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 मिनी समोसे तयार करायचे आहेत. आपल्याला ह्या काशी फळाचे मिनी समोसे तयार करायचे आहेत. बघा अशा पद्धतीने अगदी छान असे आणि खायला अगदी सुंदर लागतात. लहान मुलं हे आवडीने असे खातील असे हे मिनी समोसे झालेले आहेत. बघा अशा पद्धतीने असे छोटे छोटे आपण पूर्ण छोटे छोटे असे तयार करून घेणार आहोत. तर मी हे साधं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, गव्हाच्या पिठापासूनच केलेलं आहे. आपण मैदा वगैरे काहीच वापरलेलं नाही, साधं गव्हाचं पीठाने वापरलेले आहेत. त्याच्यामुळे खूप सुंदर आणि पौष्टिक येणार आहे. लहान मुलं हे असे आवडीने घरीच्या घरी तर, तर याच्याबरोबर तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकतात. तर हे असे आपण सगळे तयार करून घेणार आहोत. अगदी छान असे हे सगळे तयार झालेले आहेत आणि इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलं तेल टाकलं आहे. तेल छान आपण कडकडू देणार आहोत आणि त्याच्यात अगदी अगदी हळूवार असे मस्त आपण हे जे मिनी समोसे आहेत ते आपण त्याच्यात टाकणार आहोत. अगदी छान अशी ही रेसिपी येणार आहे, अगदी टेस्टी. तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि कसे वाटले माझे व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून जरूर मला सांगा की अशी हे काशीफळ किंवा डांगर याचे आपल्याला आपण इथे मिनी समोसे तयार केलेले आहेत. छान असे आणि खूप सुंदर चवीला अगदी आपण बटाटे तर नेहमीच खातो, पण बटाटेपेक्षा हा वेगळा पदार्थ आपण केलेला आहे. छान असे हे मस्त असे खरपूस तळले जातात आणि खायला अगदी आम्ही तुम्हाला कोणत्याही सॉसबरोबर आपण अगदी छान चविष्ट लागतात. आणि असे छान असे लालसर होस्तोपर्यंत आपण तळून घेतलेले आहे, खरपूस होस्तोपर्यंत.
आपले अर्धे तळून झालेले आहेत, बाकीचे राहिलेले होते ते सुद्धा आपण याच्यात बघा अर्धे तळून झालेले आहेत आणि बाकीचे सुद्धा आपण याच्यात टाकलेले आहेत आणि ते छान असे खरपूस तळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने छान असे हे आपले सगळे समो मिनी समोसे तयार झालेले आहेत. अगदी क्रिस्पी रेसिपी, अगदी छान आणि मुलं हे आवडीने खातील असे आपण सगळे तळून घेणार आहोत. हे एक दोन राहिलेले होते आपले, पूर्ण आपण तेवढं तळून घेणार आहोत. छान अशी बघा ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ, माझे हे मिनी समोसे जर आवडले असतील तर लाईक, शेअर शेअर कमेंट जरूर करा.